shreeram. नाम निष्ठेने घ्यावे. नाम श्रद्धेने घेणे म्हणजे आपल्या गुरुने किंवा ज्याच्याबद्दल आपल्याला पूज्य भावना असते अशा व्यक्तीने सांगितले म्हणून नाम घेणे. अशा श्रद्धेने नाम घेणाऱ्याच्या मनात शंका येत नाही. ही अवस्था फार भाग्याची पण दुर्मिळ आहे. नाम घेताना अनेक शंका मनात येतात. भगवंताकडे लक्ष नसल्यास त्याचा उपयोग होईल का? नाम घेताना कोणती बैठक असावी? दृष्टी कशी ठेवावी? पण खरं तर भगवंत आणि त्याचे नाम एकरूपच असल्याने या शंकांना काहीच वाव नाही. समजा आपण एखाद्या व्यक्तीच्या पाठीमागे चाललो असताना त्याचे नाव घेतले तर तो लगेच मागे वळून बघतो. भगवंताच्या बाबतीत त्याचे नाव त्याच्यापर्यंत पोहोचणार नाही असा विचार कसा होऊ शकतो? दोन लोक जेवायला बसले. एकाच्या मनात विचार असले तरी हाताने जेवण चालू होते. दुसरा पूर्ण लक्ष देऊन जेवतो. दोघेही जेवून उठतात. तसंच नाम घेतल्यानंतर त्याचा उपयोग न झाल्याचा प्रश्नच नाही. समजा आपण परगावच्या एका अनोळखी इसमाला पत्र लिहून त्याला बोलवले. तो आला आणि म्हणाला, मीच तो. आपण त्याच्या वचनावर विश्वास ठेवतो. तसंच भगवंताने म्हटले आहे, जिथे माझे नाम तिथे मी पुरुषोत्तम. तर या वचनावर पूर्ण श्रद्धा ठेवून नाम घ्यावे आणि त्यात भगवंताला पाहावे. आपण ज्याच्या पोटी जन्मलो त्या देवाचे नाव आपल्या नावापुढे ठेवतो. तसंच भगवंताच्या नावाने जगावे. माझा सर्वकर्ता रक्षक तो एक आहे, ही भावना मनात ठेवावी. जो भगवंताचा होतो त्याचा महत्त्व भगवंत स्वतःपेक्षाही जास्त वाढवतो.
अशाच माहितीसाठी आमच्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.